आपण हॉटेल भाग्यश्री थाळी व्हेज मध्ये सर्वांना थाळी जे म्हणतात आपण सगळ्यापेक्षा अलग आणि सगळ्यापेक्षा बेस्ट ऑफर दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड थाळी चालू केली एका व्यक्तीसाठी भाग्यश्री थाळी. त्याच्यामुळे पनीर, काजू, मिक्स व्हेज, ताळ तडका, जिरा राईस, स्वीट आयटम, चपाती, तंदूर रोटी, ज्याला भाकर खायची त्याला भाकर, अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात हॉटेल भाग्यश्री थाळी. एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी, व्हेज मध्ये बी बेस्ट. ज्याला खायचे असेल त्यांना हॉटेल भाग्यश्रीला अवश्य भेट द्या. आणि आपलं नॉनव्हेज तर एक महिना सगळ्यांना माहिती आहे बंद आहे सर्वांमुळं. एक महिना धुमाकूळ थाळीची ऑफर ठेवलेली, फुल एक महिना एका व्यक्तीसाठी अनलिमिटेड थाळी. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेव्हा यायच लागतं हॉटेल भाग्यश्री.
आपला टॉपचा विषय हाय क्वालिटी क्वालिटी, आपला टॉपचा विषय हाय.
मागच्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीनं अगदी धुमाकूळ घातला होता, कारण की आज दहा कापले, आज बारा कापले, आज आठचा बेत आहे, आज हजार लोक जेवले, आज दोन हजार लोक जेवले. ही पहा गर्दी किती लागली आहे, एक किलोमीटरपर्यंत रांग लागलेली आहे. असा धुमाकूळ आपण सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीचा आणि आणखी काही हॉटेलचा पाहिला होता, कारण की हॉटेल भाग्यश्री हे मटणासाठी प्रसिद्ध होतं आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीने बोकडे कापले जात होते हे देखील आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता श्रावण महिना लागल्यामुळं याच हॉटेल भाग्यश्रीमध्ये आता प्युअर श्रावण अशी व्हेज थाळी सुरू झालेली आहे आणि व्हेज थाळी सुरू झाल्यामुळं अनेक जणांनी या हॉटेल भाग्यश्रीबद्दल टीका करायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली. कोणी म्हणतंय सगळं करून भागले आणि आता देवपूजेला लागले, तर कोणी म्हणतंय पहिले एवढं बोकडे कापले आणि आता व्हेज खाऊ घालताय, तुमच्याकडं गिऱ्हाईक येईल का, लोकांना ते आवडेल का? लोकांना जे वाटतंय त्या पद्धतीच्या कमेंट लोक व्हिडिओच्या खाली करत आहेत. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीवाल्यांना व्हेज थाळी जी सुरू केली आहे खरंच ती पहिल्यासारखी चालेल का, त्याच संदर्भात आपल्याला सविस्तर चर्चा करायची. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या ह्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हॉटेल भाग्यश्री ही मागच्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती, कारण की त्यांच्या हॉटेलची जी प्रसिद्ध थाळी आहे ढवारा मटण थाळी, तीच मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. मग इकडं लोकांना ढवारा म्हणजे काय हेच माहीत नसल्यामुळं अनेक जण त्या ठिकाणी ढवारा मटण खायला जात होते. आता काही ठिकाणी ढवारा म्हणतात, काही ठिकाणी कंदुरी म्हणतात, अजून कुठल्या भागामध्ये काही म्हणतात. ते खाण्यासाठी लोक जेव्हा तुळजा त्या रोडनं जातात किंवा दर्शन घेऊन वापस आल्यानंतर किंवा त्या रोडनं वाहतूक जास्त मोठ्या प्रमाणात असल्यामुळं अनेक जण त्या हॉटेलमध्ये जातात आणि त्या ठिकाणी जेवतात. आणि त्या हॉटेल चालकांनी सुद्धा त्याची मार्केटिंग चांगल्या पद्धतीनं केल्यामुळं अनेक जण त्या ठिकाणी मटण खाण्यासाठी, ढवारा स्पेशल थाळी खाण्यासाठी जात होते. मग ते हॉटेल मालक दाखवत होता की बघा एक किलोमीटरपर्यंत रांग लागली आहे, आज गर्दी किती आहे, आज आठचा बेत आहे, आज दहाचा बेत आहे. अशा पद्धतीनं अनेक बोकडे आतापर्यंत त्यानं संपवलेले आहेत आणि तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला आहे. आता त्याचे हॉटेल कशा पद्धतीनं चालते, काय चालते, त्यांना फॉर्च्युनर गाडी घेतली आहे, बाउन्सर लावलेत, त्याच्यावर हल्ला झाला आहे, सगळीकडे त्याच्याच बातम्या आहेत. मग तो एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध हॉटेलमुळे झाला आहे कारण की तो एक हॉटेल व्यावसायिक आहे आणि तो हॉटेलचा मालक चालकसुद्धा आहे. मग आता श्रावण महिना लागल्यामुळं एक व्यावसायिक त्याचा व्यवसाय कसं काय बंद ठेवू शकतो? मग व्यवसाय बंद न ठेवता त्यांना त्या ठिकाणी व्हेज थाळी सुरू केलेली आहे आणि त्या माध्यमातून तो लोकांना आता श्रावण महिन्यामध्ये प्युअर व्हेज जेवणसुद्धा देत आहे. पण त्याची किंमत दोनशे पन्नास रुपयेच असणार आहे. त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, कशा पद्धतीनं असणार आहे ते तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं असेल. पण मात्र एखादा प्युअर व्हेजिटेरियन असेल तर तो माणूस खरंच त्या हॉटेलमध्ये हे श्रावण महिन्यामध्ये व्हेज खायला जाईल का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण मात्र त्या हॉटेल सारखेच जे काही लोक आहेत ज्यांनी फक्त श्रावणापुरतं खायचं सोडलं ते मात्र त्या हॉटेलमध्ये नक्की जातील, त्या जेवणाचा सुद्धा आस्वाद घेतील असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. सोशल मीडियावर जे दिसतंय, समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.